shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला kalashtami साजरी केली जाते. या दिवशी कालभैरवांची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतानुसार भैरव हे बाबा भोलेनाथांचे रूप आहे. भैरव बाबांची तीन रूपे आहेत, कालभैरव, बुटुक भैरव आणि रुरु भैरव. कोणत्याही प्रकारची भीती दूर करण्यासाठी कालभैरवांची नित्य पूजा करावी. पंचांगानुसार पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी दोन फेब्रुवारीला दुपारी चार वाजून सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे तीन फेब्रुवारीला संध्याकाळी पाच वाजून वीस मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे दोन फेब्रुवारीला कालाष्टमीचा उपवास केला जाणार आहे. कालाष्टमीचे व्रत केल्याने शत्रुदोष आणि त्याचबरोबर ग्रहदोषांपासून आपल्याला मुक्तता मिळते आणि त्याचबरोबर अकाल मृत्यूचा धोका देखील आपल्याला टळतो. आणि जर आपल्या जीवनामध्ये भरपूर अडचणी येत असतील, भरपूर नकारात्मकता असेल तर कालाष्टमीच्या दिवशी आपल्याला बाबा कालभैरवांची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. या दिवशी ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा निरंतर जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला कालभैरव अष्टकाचं देखील पठण करायचं आहे. यामुळे राहूचा अशुभ जो प्रभाव असतो तो कमी होतो आणि आपल्यावर कालभैरवांची अखंड कृपाही प्राप्त होते. आणि पूजा तर करायची आहे, सेवा तर करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला ह्या दिवशी काही विशेष उपाय देखील करायचे ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व अडचणी, सर्व संकट, सर्व दोषांपासून मुक्तताही आपल्याला मिळणार आहे. आणि म्हणूनच जे आहे आपल्याला आजच्या दिवशी म्हणजे आज आहे kalashtami आणि आज आपल्याला आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची, ज्यामुळे आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणारे सर्व अडचणी, सर्व संकट, सर्व विघ्न तर नष्ट होणारच आहेत, पण त्याचबरोबर जर ते अभ्यास करत असतील त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरी करत असतील तर नोकरीमध्ये यश मिळेल, व्यवसाय करत असतील तर व्यवसायामध्ये भरभरून यश मिळणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. मान्यतानुसार भगवान कालभैरव हे महादेवांचे पाचवे उग्र स्वरूप आहे. धार्मिक मान्यतानुसार कालाष्टमीचे व्रत केल्याने आणि कालभैरवांची पूजा केल्याने अकाल मृत्यूचा धोका टळतो. याशिवाय शनी आणि राहूचे अशुभ प्रभावापासून सुद्धा आपल्याला आराम हा मिळत असतो.
कालभैरव हे तंत्रमंत्राचे देवता मानले जातात आणि यामुळे जर आपण कालभैरवांची पूजा केली तर आपल्याला सर्व प्रकारच्या सिद्धीही प्राप्त होतात. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळायला पाहिजे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहिला पाहिजे. जर ते नोकरी करत असतील तर नोकरीमध्ये त्यांना प्रमोशन मिळालं पाहिजे किंवा ते व्यवसाय करत असतील तर त्यांना व्यवसायामध्ये भरभरून ये यश हे मिळालं पाहिजे. असं स्वप्न प्रत्येक आई हे पाहत असते. पण बऱ्याचदा काय असतं, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. आता घरामध्ये दोष म्हणजे जर घरामध्ये वास्तुदोष असेल किंवा पितृदोष असेल त्याचमुळे सुद्धा समस्या या येत असतात. त्याचबरोबर जर आपल्या मुलांना नजर लागली असेल तर तुम्ही पाहिलं असेल लहान मुलं आहेत, जर त्यांना नजर लागली का ते आजारी पडतात किंवा कटकट करत राहतात, चिडचिड करत राहतात, केलेला अभ्यास त्यांना लक्षात राहत नाही किंवा त्यांना जर ग्रहदशा चांगली नसेल म्हणजे राहू, केतू, शनी ह्या ग्रहांचे जर त्रास असतील तर त्यामुळे सुद्धा आपल्या मुलांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या उद्भवत असतात. त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही, मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा बऱ्याचदा त्यांच्या लग्नामध्ये अडचणी येतात, संतान प्राप्तीमध्ये अडचणी येतात. तर ह्या सगळ्या समस्यांपासून जर आपल्याला मुक्तता ही मिळायची असेल तर अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर आपल्याला त्याचा शंभर टक्के चांगला हा फायदा मिळत असतो. तर ह्या उपायाकरता आपल्याला पिवळी मोहरी लागणार आहे. पिवळी मोहरी खूपच प्रभावी असते. तिच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर करायचं काम करतं. त्याचबरोबर जर आपल्या मुलांना नजर लागलेली असेल किंवा आपल्या घरामध्ये जर आर्थिक अडचणी असतील तर त्यामध्ये जर आपण पिवळी मोहरीचा उपाय केला तर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तर हा उपाय जो आहे आपण अगदी लहानातल्या लहान मुलांपासून मोठ्यात मोठ्या मुलांपर्यंत कोणत्याही मुलांकरता करू शकतो. आपल्याला काय करायचं आहे, मुलांचा चेहरा जो आहे तो पूर्व पश्चिम दिशेला होईल ह्या रीतीने आपल्याला मुलांना बसवायचा आहे. फक्त मुलांचा चेहरा दक्षिण दिशेला नाही झाला पाहिजे ह्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि मुलांना जेव्हा पण आपण कोणताही उपाय किंवा सेवा करताना बसवायचं असेल तेव्हा आपल्याला आसन घेऊन बसवायचं. तुम्ही आसनावर बसवा किंवा पाटावर बसवा, डायरेक्ट जमिनीवर बसून कोणताही उपाय करू नका. कारण जर आपण डायरेक्ट जमिनीवर बसून कोणताही उपाय किंवा सेवा केली तर ती संपूर्ण जी सेवा किंवा उपाय असतो तो धरती मातेला समर्पित होतो. आणि म्हणूनच जे आपल्याला मुलांना बसवताना आसनावर बसवायचं आहे. आता आपल्या मुलांना बसवल्यानंतर आपल्याला काय करायचे, थोडीशी पिवळी मोहरी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला ती उतरवून टाकायची. आणि उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, संकट आहेत, अडचणी आहेत, ती सर्व मी ह्या पिवळ्या मोहरीमधनं काढून टाकलेली आहेत आणि आता माझ्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगतीही होणार आहे. ह्या रीती आपल्या मनामध्ये भाव असला पाहिजे आणि सात वेळा आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत ही मोहरी आपल्याला ओवाळून टाकायची आहे.
आणि त्यानंतर जी आहे ही जी ओवाळलेली मोहरी आहे ती आपल्याला आपल्या घरापासून थोडी लांब नेऊन टाकून द्यायची. फक्त टाकताना काळजी एवढी घ्यायची आहे की रस्त्याच्या कडेला टाका, जेणेकरून कोणाचा पाय त्याच्यावर पडला नाही पाहिजे. कारण आपल्या मुलांच्या वरनं जेवढी पण नकारात्मकता आहे ती आपण बाहेर काढलेली आणि त्याच्यावर दुसऱ्याचा पाय पडून त्यांना त्याचा कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे, ह्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. जेव्हा हा आपण उपाय करत असेल तेव्हा आपल्याला काळजी एवढी घ्यायची आहे की आपल्याला कोणाशी बोलायचं नाही आहे किंवा आपल्याला कोणी टोकणार नाही, ह्याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, कारण आज आहे kalashtami आणि कालाष्टमीच्या दिवशी पिवळ्या मोहरीला अतिशय म महत्त्व आहे आणि पिवळ्या मोहरीपासून केलेले प्रत्येक उपाय नेहमी कारगर ठरत असतात. आणि म्हणूनच जे आहे तुम्हाला हा जो उपाय आहे तो आजच्या दिवशी करायचा आहे, जेणेकरून आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणारे सर्व विघ्न सर्व दोष हे नष्ट होणार आहेत. आता काही जण म्हणतील की आमच्याकडे पिवळी मोहरी नाही आहे तर मग आम्ही काय करायचं, तर जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला सहज ही पिवळी मोहरी मिळणार आहे. आणि जर काही कारणास्तव तुम्हाला नाही भेटली तर तुमच्याकडे जी आपण भाजीत काळी मोहरी टाकतो ती वापरून केला उपाय तरीही चालणार, पण आवर्जून करा. हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात, नक्की करा, ज्यामुळे आपल्या मुलांच्या जीवनात असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व अडचणी नष्ट होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होईल. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.